चाचपणी, एक सहज चाचपणी केली मी. आजच्या पिढीचा एक IT इंजिनिअरिंगला थर्ड इयरला असलेल्या विद्यार्थ्याला सहज बोलतं करण्याचा प्रयत्न केला. त्याच्याशी गप्पांची सुरुवात करताना, काय म्हणतोस मित्रा, कसं चाललंय कॉलेज? सेकंड इयरला चांगला मेरिटमध्ये आलास, आता थर्डच्या एक्झामनंतर कॅम्पस इंटरव्ह्यू असतील, अशी सुरुवात करत त्याला थोडासा घोळत राहिलो. आणि मग एक 5-10 मिनटं व्यवस्थित गप्पा, त्याचा ओघ सुरू झाला. तेव्हा मी त्याला एक हळूच प्रश्न टाकला, काय रे कॅम्पसमध्ये मग फॉरेन कंपन्या आणि त्यानंतर मग तू डिग्री घेतलीस की त्यांच्या परदेशातल्या ब्रँचमध्ये पण तुला जॉईन करून घेतात, अशीच पद्धती असते ना? तो म्हणाला हो. त्याला मी सहज प्रश्न विचारला, समजा आज आपला हा भारत देश, भारत माझा देश आहे, माझे सर्व भारतीयांवर प्रेम आहे, सारे भारतीय माझे बंधू आहेत वगैरे वगैरे अशा संस्कृतीमध्ये तू लहानाचा मोठा झालास, मग तुम्हा आम्हासाठी हा भारत एकच देश आहे. समजा तू BE झालास पुढच्या वर्षी आणि तू इंजिनिअरिंगची डिग्री प्राप्त केलीस, नंतर 2 वर्षात तू ME पण केलंस किंवा अजून काही 2 वर्षात तू हायली क्वालिफाईड झालास आणि तेवढ्यात अनागोंदी माजली आणि तुम्हा भारतीयांपुढं ऑप्शन ठेवला की तुम्हाला भारतात राहायचंय का कुठं अजून जायचंय. चक्क निर्लज्जपणाचा कळस बघा. मी सुरुवात करतोय की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत वगैरे वगैरे अशा सुसंस्कृतीमध्ये तू लहानाचा मोठा झालास. त्या प्रश्नाला तो हो म्हणाला. पण त्याला जेव्हा मी असा प्रश्न विचारला की हा भारत देश आता तुझ्या हातातनं निघून चाललाय आणि तुम्हाला ऑप्शन दिलाय की आता कुठे जाल, हे 57 देश तर इस्लामिक कंट्रीज म्हणून घोषित आहेत. आता हे 57 देश इस्लामिक देश कसे झाले, काय झाले, हा जर इतिहासाचा थोडा अभ्यास केलेला असेल काही लोकांनी तर त्याची दोनच उत्तरं मिळतात. ती म्हणजे प्रचंड धर्मभक्ती आणि धर्मासाठी हत्यार चालवण्यासाठी मागे पुढं न पाहणारे आणि जीवसुद्धा जर गेला तरीही 2-5 जीव घेतल्याशिवाय जाणार नाही, अशी धमक ठेवून धर्माची निष्ठा, प्रचंड उत्तुंग धर्मनिष्ठा ठेवत जगलेली ही इस्लामिक माणसं. आणि ह्या विद्यार्थ्याचं उत्तर, त्यात काय, मी एवढा हायली क्वालिफाईड असेन, कुठल्याही देशात मला नोकरी मिळेल, तिथे मी स्थायिक होईन. यांची देशनिष्ठा पहा कशी ओठातून बाहेर येते. आणि हीच हीच शोकांतिका कदाचित 3 वर्षांनी तुमच्या आमच्यासमोर हाच प्रश्न घेऊन उभी राहणार आहे. Either you have to convert as Muslim or you have to fight for your life or you have to leave this India if possible. आता सगळ्यांना हा देश सोडून जाणं शक्य आहे का? जे जाऊ शकतात, ज्यांनी पळून जाण्याची तयारीच ठेवली आहे, त्यांनी मस्तपैकी मोठमोठ्या विलाज, राजवाडे विकत घेऊन ठेवलेले आहेत. पळून जाणारे आहेत बरेचसे पांढरे बगळे, ज्यांच्या सतरंज्या आणि खुर्च्या तुम्ही आत्ता मांडताय, अंतरताय, त्याच्यातले बरेच बगळे हे अशी वेळ आल्यावर तुम्हाला न सांगता छुप्या मार्गाने निघून जाणार आहेत देश सोडून. संपत्ती ऑलरेडी त्यांनी पाठवलेली आहे तिकडे. कदाचित छुप्या पद्धतीने काही देशाचं नागरिकत्वही घेतलं असण्याची दाट शक्यता आहे. आणि तुम्ही आम्ही त्यांचे कार्यकर्ते बनून त्यांना आरत्या ओवाळत बसलोय. आणि क्वालिफाईड माणसं चक्क सांगतायत, कुठल्याही देशात जाऊन नोकरी करेन मी. म्हणजे देशाशी काही देणं घेणं नाही. या देशासाठी ज्या जवानांनी रक्त सांडलं, ज्यांनी आपलं अख्खं तारुण्य बहाल केलं, नेव्हीमध्ये, आर्मीमध्ये, एअरफोर्समध्ये, अशा व्यक्तींच्या विषयीसुद्धा यात किंचितही आदर नाही. अरे, ज्यांना या मातीविषयी प्रेम नाही, ते या मातीत जन्मलेल्या, या मातीसाठी झगडलेल्या लोकांसाठी काय प्रेम ठेवणार आहेत? अशा पद्धतीने आजची ही पिढी वाढतीये. आता मी जर काही परखडपणे बोललो तर अतिशय राग येईल, कारण आपल्याकडच्या हिंदू मुलींच्याबद्दल मी बोलणार आहे. वय वर्ष 30-35 होऊन गेलं तरीसुद्धा यांचा आजकाल लग्नाचा विचार नाही. का तर म्हणे माझ्या लायकीचा कोणी मिळत नाही. काय हिची लायकी? एक डिग्री आणि मग मिळालेली नोकरी, महिन्याला लाखभर रुपये पगाराची, आणि त्याच्यातनं आलेली मस्ती की मी आता माझ्या पायावर उभी आहे, माझं जीवन मी माझ्या पद्धतीने जगू शकते. एकतर मी लग्न करणार नाही, केलं तर मला आवडेल त्याच्याशीच करेन, आणि केल्यानंतर मूल होऊ द्यायचं का नाही हा सर्व अधिकार माझ्याकडे असेल, असं ऐकणारा नवरा मिळाला तरच मी लग्न करेन. म्हणजेच कुटुंब संस्कृती पूर्णपणे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. अजूनही मी मार्गावर आहे हा शब्द वापरतोय कारण कुठेतरी मला अजून बारीकशी आशा आहे.
की इतक्या झपाट्याने आपली संस्कृती या 3-4 वर्षात लयास जाणार नाही असं अजूनही मला वाटतंय, परंतु हा आशावाद माझा खोटा ठरतोय ही पण भीती आहे. आणि नेमकं ह्याच्या उलट प्रत्येक इस्लामिक कुटुंबामध्ये घटना घडतायत. एकतर कॉमन सिव्हिल कोड इम्प्लिमेंट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत जनसंख्या नियंत्रण राहणार नाही आणि तो जर कायदा झाला नाही तर येत्या 3 वर्षात त्यांची संख्या 30 कोट, घुसपेटीय जवळपास 5 ते 10 कोट येतील आणि अजून एक 10 कोट त्यांची या 3 वर्षात लोकसंख्या नक्की वाढेल आणि they will supersede the Hindu population definitely. म्हणजेच 2030 हे साल तुम्हाला अत्यंत प्रतिकूल अवस्थेत काढावं लागणार आहे. तुम्हाला कलमा पढावा लागणार आहे, तुम्हाला उर्दू शिकावं लागणार आहे, तुम्हाला अगरबत्ती, देवापुढं दिवा लावणं, आरती म्हणणं, संध्याकाळी शुभंकरोती म्हणणं, भीमरूपी म्हण रे म्हणून मुलांना आग्रह करणं, या सगळ्या गोष्टी हळूहळू गंगेच्या पाण्यात वाहत जाणार आहेत. आणि याला कारणीभूत कडक कायद्यांची अंमलबजावणी आपल्या देशामध्ये होऊ न देण्यासाठी क्रिएटिव्ह असलेला विपक्ष. कॉमन सिव्हिल कोडची नितांत आवश्यकता आहे. धर्मांतरणाच्या विषयी कायदा बदलण्याची नितांत गरज आहे. CAA आणि NRC आपल्याकडं घुसलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. ज्यांनी Aadhaar card, voters card, PAN cards duplicate बनवून दिली आहेत, डुप्लिकेट पासपोर्टवर लोक इथं येत आहेत. पाकिस्तान इंडियाच्या सीमा उघड्या केल्यानंतर जितके लोक इथं पाकिस्तानी स्थायिक झालेत त्यांना नुसतं आत्ता बाहेर जा असं सांगितल्यावर तो आकडा किती आहे, हा आकडा ऐकूनच गांगरून जायला होतंय. म्हणजेच डेमोग्राफी प्रत्येक राज्याची चेंज करण्यात ती लोक यशस्वी झाली आहेत. 58वा देश त्यांना भारत हा काबीज करायचा आहे आणि त्याचा मनसुबा पूर्ण करण्यासाठी असे हे विद्यार्थी, आत्ता मी ज्याच्याशी संवाद साधला, असे विद्यार्थी आणि असे कुटुंबीय हातभार लावतायत, त्यांचं काम हलकं करतायत. ना धर्मनिष्ठा आहे, ना देशाबद्दल निष्ठा आहे आणि ना ही परिवार आपला कसा वाढेल याची काही संकल्पना त्यांच्या मनात सुद्धा नाही आहे, ना मुलांच्या ना मुलींच्या. संस्कार काहीही घडत नाहीयेत घरातून. आता ही शोकांतिका जर अशी वाढत गेली तर मित्रांनो, आपल्याला कुठेही जायला कोणताही देश नाही आहे. धर्मांतरण करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. ज्यांना जिवंत राहायचं आहे त्यांना ते नक्की मुस्लिम बनवतील आणि जे तयार होणार नाहीत त्यांचे मुर्दे पाडायला मागं पुढं बघणार नाहीत. इतिहासात हेच सगळं घडलेलं आहे.
तुम्ही आम्ही आज एक सुरी घरात ठेवायला घाबरतो आणि त्यांच्याकडं तलवारीच्या तलवारी घेऊन ते तुमच्या दारापर्यंत येऊ शकतात. ही शोकांतिका आहे. त्यांचा एक माणूस आतमध्ये घेतला पोलिसांनी एखाद्या FIRवर तर त्याला सोडवण्यासाठी हजारचा जमाव येतो. तुमच्यातला एक जण गेला तर तो 5-6 वर्ष जेलमध्ये सडतो आणि तुमची संघटनासुद्धा त्याला वाचवू शकत नाही. ही शोकांतिका मी अलीकडेच पाहिली आहे. नशीब त्या माणसाच्या घरची परिस्थिती व्यवस्थित होती, आर्थिक परिस्थिती चांगली होती, म्हणून त्याचं कुटुंब कसं तरी 6 वर्ष सर्व्हाइव्ह झालं. पण हेच एखाद्या मध्यमवर्गीय कुटुंबातल्या व्यक्तीला असं जर आत टाकलं असतं आणि 5-6 वर्षांनी तुम्ही या केसमध्ये निर्दोष आहात म्हणून त्याला सोडून दिलं असतं तर कॉम्पेन्सेशन मागण्याचा कोणताही कायदा आपल्याकडं अस्तित्वात नाही. कदाचित तो गरीब, कदाचित तो जर मनाने हलका असेल तर तो तो जेलमध्येच मेला असता. अशा घटना घडतायत, पण तरीही आपण जागे होत नाहीयेत. आपण आपली संस्कृती टिकवण्यासाठी आपल्या मुलाबाळांवर संस्कार करण्यामध्ये सक्षम आहोत असं सिद्ध करण्यास असमर्थ ठरलो आहे. वस्तुस्थिती आहे ही. त्यांच्याकडच्या मुली वयात आल्या की लग्न करून रिकाम्या होतात. गृहकृत्य दक्ष त्यांना बनवलेलं असतं. त्यांच्या धर्माप्रमाणे त्यांनी कपडे वापरलेले असतात. त्यांच्या धर्मनिष्ठा इतकी मनामध्ये पराकोटीची वाढवलेली असते, असे संस्कार त्यांच्यावर असतात आणि त्या मुली संसाराला लागतात. त्यातून त्यांना 4-4 लग्न करण्यास अलाउड आहे. म्हणूनच common civil code is very much important. धर्मांतरण ताकदीनिशी ज्यांची फायनान्शियल पोझिशन, ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही आहे त्यांना ते सहजरित्या वश करतात. 57 देशामधून पैसा फिरत असतो. पैशाच्या जोरावर धर्मांतरण ख्रिश्चन लोक पण करतायत, मुस्लिम लोक पण करतायत. दोघांची संख्या तुम्ही स्वातंत्र्यानंतरचा विचार जर केलात 1950 नंतरचा, तर ही संख्या वाढत गेलेलीच आपल्याला आढळेल. कुठेतरी खोलवर कुटुंब व्यवस्था आपली कशी जिवंत राहील याचाही साकल्याने विचार करण्याची वेळ आलेली आहे. आपल्याकडच्या मुलींची योग्य वयात लग्न कशी होतील, त्यांच्यावरती लग्न, कुटुंब आणि पुढचं आयुष्य, आपली मुलं बाळं यांना सुसंस्कारित करत जगणं आणि धर्माविषयी आणि देशाविषयी निष्ठा त्यांच्या मनामध्ये जोपासत राहणं, त्यांची धर्मनिष्ठा कशी वाढेल, त्यांची या देशाविषयीचं प्रेम कसं वाढेल, अशी काहीतरी संस्कार त्यांच्यामध्ये करणं, जिजाऊ बनून जगणं आपल्या मुलींना आता पढवावं लागेल. अर्थात वेळ निघून गेलेली आहे, वेळ निघून गेली आहे. खूप खेदजनक वाक्य मी उच्चारतोय. तरीही जर संघटित प्रयत्न झाले तर आपण अजूनही काहीतरी करू शकतो. जर धर्मनिष्ठा जर वाढवत नेली आपल्या आपल्या मनातली, फक्त पूजा अर्चा करणं, मंदिरात जाणं आणि कपाळी गंध लावून फिरणं किंवा भगवी टोपी घालून फिरणं आणि भगवा नेहरू शर्ट घालून फिरणं किंवा रुद्राक्षाची माळ घालून फक्त मिरवत राहणं म्हणजेच हिंदुत्व नाही.
जे लोक करतायत ते करू द्या, परंतु मनामध्ये हिंदुत्व पाहिजे. तुम्ही कपडा अंगावर भले भगवान असू द्या, डोक्यावर भगवी टोपी नसू द्या, हातामध्ये किंवा गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ नसू द्या, परंतु तुमच्या मनामध्ये एक स्ट्रॉंग, एक अतिशय परखड असं हिंदुत्व सतत त्याची ज्योत तेवत असली पाहिजे आणि ती इतकी प्रखर पाहिजे की तुमच्या पुढं आलेला प्रत्येक माणूस हा नतमस्तक झाला पाहिजे. तुम्ही चला, आम्ही सोबत आहोत असं म्हणून त्यांनी सोबत चालायला सुरुवात केली पाहिजे. असं जर घडत गेलं तरच आपला काहीतरी धर्म आणि देश टिकेल अशी अवस्था आहे. मित्रांनो, 2029, 2030, it is very difficult for our India. Signals मिळत आहेत, त्याच्यामुळं कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त झाली आहे. आज युरोपियन कितीतरी देशांमध्ये इस्लामचं संख्याबळ वाढत गेलेलं आहे. तिथल्या संसद भवनात सुद्धा ही लोक आता घुसलेली आहेत आणि त्या देशांमधली संस्कृती पार नष्ट झालेली आहे. तिथे तर आजकाल जन्माला आलेल्या मुलामुलींना आपला नक्की बाप कोण हे सुद्धा माहीत नाही आहे. DNA testing cheap केलेलं आहे, अतिशय स्वस्त दरात DNA testing चालू आहे. उद्या हेच फॅड आपल्या भारतात सुद्धा येऊ घातलेलं आहे. आपल्या भारतातल्या मुलं मुलीसुद्धा लग्नाला नकार देत आहेत. लिव्ह इन रिलेशनशिप हे त्यांना फार आवडायला लागलेलं आहे. मित्रांनो, अतिशय विदारक परिस्थितीतून आपला देश चाललेला आहे, आपला समाज चाललेला आहे, आपला धर्म चाललेला आहे. याची जर जाणीव कुठे होत असेल तर याच्यासाठी संघटित प्रयत्न, प्रत्येक कुटुंबामध्ये जाऊन काउन्सिलिंग करण्याचे प्रयत्न, त्यासाठी एक टीम नेमणं, प्लस आपला धर्म त्याचं रक्षण करण्यासाठी फक्त पूजा अर्चा, तामण आणि घंटी वाजवत घरात बसणं आणि गणपतीच्या आरत्या म्हणणं एवढंच सफिशियंट नाही आहे. आज मंदिरात जाऊन डायरेक्ट जर एखादा मुस्लिम युवक, 19 वर्षाचा तरुण मुतत असेल तर तुम्ही किती झोपलेले आहात याची जाणीव आत्ता तुम्हाला तरी व्हायला पाहिजे. अन्यथा हीच परिस्थिती अनेक मंदिरांमध्ये तुम्हाला पाहावी लागेल. आणि मग आपल्या देवदेवतांचा अपमान झाल्यावर सुद्धा आपण जर गप्पच बसतो तर मग आपली फक्त आत्महत्या करण्याची लायकी आहे, हे सुद्धा मी निक्षून सांगतो. कुठेतरी आपला धर्म जागृत ठेवायचा असेल, आपल्या देशाला आहे ते वैभव ते जर असंच टिकवायचं असेल, तिरंग्याची शान जर तुम्हाला टिकवायची असेल तर तुमच्या प्रत्येकाच्या मनात एक फौजी जिवंत झाला पाहिजे. ज्याप्रमाणे फौजीच्या मनात फक्त एकच गोष्ट असते की राष्ट्र सर्वतोपरी.
अर्थात हे राष्ट्र हिंदू लोकांची संख्या जास्त आहे, त्याच्यामुळं राष्ट्रप्रेम जर या सगळ्या हिंदूंच्या मनात जागृत झालं तर त्यांना कोणताही धर्म हरवू शकणार नाही याची अगदी गॅरंटी आहे. ज्या पद्धतीने आझाद हिंद सेना ही ब्रिटिशांशी लढण्यासाठी आपल्या नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्थापित केली, त्या पद्धतीने माझ्या मनात येतं आता की आझाद हिंदू फौज ही सुद्धा एक स्वायत्त संस्था म्हणून अंमलात आली पाहिजे. जर कॉमन सिव्हिल कोड करणार नसाल तर मग आम्हाला आझाद हिंदू फौज निर्माण करण्यासाठी परवानगी द्या, अशा अटी आपल्याला शासनाला घालता आल्या पाहिजेत. आणि मग त्या सशस्त्र सेनेकडं, आझाद हिंदू फौजेकडं प्रत्येक प्रकारची शस्त्र असली पाहिजेत आणि कमांडो ट्रेनिंग ज्या पद्धतीने असतं, आर्मी ट्रेनिंग ज्या पद्धतीने असतं, तशा जवानांची आम्ही भरती करू. अग्निवीर टोटली बंद केलं तरी हरकत नाही, कारण आर्मीमध्ये, नेव्हीमध्ये, एअरफोर्समध्ये मनुष्य संख्याबळ कमी होत चालल्याने देशावर विपरीत परिणाम होऊ शकतो. तिथं कायमची भरती नक्की केली पाहिजे असंही मला वाटतं. मित्रांनो, एक सामान्य नागरिक असलो तरी मनातल्या भावना बोलून दाखवण्याचं कसब माझ्याकडं आहे आणि म्हणूनच मी आज व्यक्त झालो आहे. कुठेतरी आपल्या भारत देशातली हिंदू कुटुंबातली कुटुंब व्यवस्था जी उद्ध्वस्त होत चालली आहे ती कुठेतरी टिकून राहावी. आपल्या पोरीबाळींनी मला लग्नच करायचं नाही असा हेका सोडून, जरी तुम्ही कितीही क्वालिफाईड असला तरी कुठेतरी कॉम्प्रोमाइज करून तुम्हाला योग्य वयामध्ये लग्न केलं पाहिजे. 1, 2, 3 जे काही अलाउड आहेत तशी संतती होऊ दिली पाहिजे, तरच आपण इथे तग धरू शकतो. एकीचं बळ खूप मोठं असतं हे आपल्याला ती लोकं शिकवतायत. त्यांच्याकडं पाहून तरी शिका. एक शिट्टी मारली जाळीदार टोपीवाल्यांनी तर 100 ते 500 माणसं 10 ते 15 मिनिटात गोळा होतात. ही एकी घ्या ना, हे शिका ना. आपण 25 लोक एकत्र येऊ शकत नाही. 25 25 ग्रुपवर विनंत्या पाठवल्यानंतर 50 लोक मुश्किलने जमतात. एका ग्रुपमध्ये 70-70, 75 लोकांचा ग्रुप असतो. विचार करा किती प्रमाणात आपली एकी आहे. खेद वाटतो, खेद वाटतो. अशा कार्यक्रमात जेव्हा जेव्हा मी जातो तेव्हा खेद वाटतो. चला, कुठेतरी काहीतरी थोडा आशावाद माझा जो जिवंत आहे त्याप्रमाणे काहीतरी या 3-4 वर्षात घडेल अशा अपेक्षा बाळगतो मी. आणि प्रत्येकाच्या मनामध्ये एक फौजी जन्म घ्यावा अशीच विनंती करून तितकी प्रखर राष्ट्रभक्ती आणि धर्मभक्ती प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण व्हावी आणि ज्या ज्या गोष्टी मुस्लिम लोकांमध्ये चांगल्या आहेत एकीच्या, त्याबाबत आपण पण थोडा शिकायचा प्रयत्न कराल याच अपेक्षेसह जय हिंद, जय भारत.